हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कोण टाट देत आहे मला? भाऊ भाऊ. आणखीन आणखीन. हम्म. कोण आहे? कोण आहे? पुन्हा. अरे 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 अरे, तो नाही बघा. शंभूने बघा कसं करून ठेवलंय मला. दाखवा शंभूचं तोंड दाखवा. कुठे गेला शंभू? हाय, उठा शंभू, बचाव शंभू, बचाव शंभू, बचाव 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 शंभू, बचाव शंभू, बचाव. ला तुला तुला कर तुला डायनासोर. आम्ही सायकल वॉश केली आहे आणि हळू हळू बसा. सायकल कोणी वॉश केली शंभू? कोणी केली? इथे धर. हा, पायडलवर पाय ठेवा. हा हा, चला चला. ऍडशम ओ डशम. बंडू काय खातोय रे तू? काय खातोय रे? हे पाय, उपा चिवडा, उपा चिवडा आमच्या बंडाला फार आवडतो. पाय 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 पाय. छोटू आईला रे ना, आईला खाऊन ग, खाऊन ग ग बाई, खाऊन घे ग माझी बंडू.
हे बाबा, प्लास्टिक आहे.
ए शंभू, हे बा, बाहुलीचे शूज काढले आणि ते आजोबांना घालणं चालले, पाहून घ्या.
इकडे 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 इकडे, हा इकडे ये.
हे बा. अरे हळू रे, स्वतः नाही घालणार.
दे देशील ना उचकवून.
ए बा.
तुला तरी थोडंसं होतील वेळानंतर.
चला. वा, छान आहे ना?
बाहुलीचे शूज.
आता तिला घालून दे तुझ्या बाहुलीला, तिचे शूज आहे, ती रडायला नाही तर घालून दे तिचे शूज तिला.
बाहुलीला बाहुलीला घालून दे. काही काय प्रयोग करतो.
बाहुली डॉल.
डॉल म्हणायचं, डॉल, डी फॉर डॉल. अरे कुठे माया घालतो आता? अरे पाय खाली ठेवा.
सगळ्यांना घालून पाहायचं काम चालेल आता.
तुझ्या पायात घाल पहिले.
अरे
<laughs> तो पाय खाली ओढून त्याच्यामध्ये घालायचा आहे.
जात
अरे ते छोटासा बूट आहे तो. शूट्स छोटे आहेत ते, छोटे छोटे आहे.
तू घाल ना ए बाळा. हा तू घाल, हा घाल तुझ्या पायात घाल. हा असं दोनच बोट घाल तुझे पण, जास्त बोट जाणार नाही.
हा, नाही तू तुझे नाही, तुझे तुझे शूज घाल.
अरे वा मस्त.
हे लागून जाईल बेटा, प्लास्टिक आहे ते.
झालं घालून झालं.
तुमच्या लग्नात दिली ते आजी बाबा तिला.
हम्म काहीतरी टाइमपास करत राहतात पोरं. आणि प्रयोग आता म्हटल्याप्रमाणे आजोबांवर, बरोबर आजोबांवर केला जातो. माझ्या मामाच्या मुली, दोघी मुली आहेत त्याला, त्या पण असंच करायचा. नेल पेंट आणा, दादाजी हम आपको लगा दे, पावडर लगा दे, कुकू, लिपस्टिक, एवढं सगळं लावून द्यायचं त्या पण. दुपट्टा ले लो दादाजी, दुपट्टा ले लो. त्या प्रकारे शंभूचं काम चाललंय आता सगळं आजोबांना.
अरे निघून गेलं ना.
तो मुलगा आहे म्हणून तो शूज वगैरे असं करतो.
ते ना बाहुलीला घाल. ए, ते बाहुलीला घाल, माझ्या पायाला नाही, माझे पाय मोठे आहे.
त्या मुली तर फार रिकामे कामं करतात. म्हणजे माझ्या मावशीची मुलगी पण असंच नेलपेंट लावा, मेहंदी लावा, लिपस्टिक लावा, टिकल्या लावा, मजा असते.
अरे इतका हट्टी आहे तो. चड्डी घाल चड्डी.
शंभू तू ते बसला, तू शंभू
हिला नवला जायचं ना तर काय करणार नाही.
कुठे बसलाय? शंभू राजेंची झोप आम्ही नेहमी, आता सध्या विचार करतोय लवकर उठवायचं, लवकर उठवलंय. आणि मात्र अकरा साडेदहा अकरा झाले की तो डुलक्या देत असतो. मग त्याला काहीतरी टाइमपास करवायचा असतो. म्हणून हे कलरिंगचं आम्ही काढून ठेवलंय आज. म्हटलं भरा जे वाटेल ते रंग भरा, फक्त ते व्हाईट पेज कलरफुल करायचं काम चाललंय. गुड मॉर्निंग नीट म्हण. हा गुड मॉर्निंग. शंभू आजही लवकर उठलाय आणि आता आमचं चाललंय कलरिंग करणं. क्रेयॉन्स कलर्स आहेत आणि आता हे ऍपल रंगवतोय शंभू. शंभू रेड कलरने रंगव हे. हा ए फॉर रंगवतो ना. चल हे घे, हे बघ असा रेड कलर घे. हा घे, ग्रीन कलर घे. ग्रीन कलरने काय रंगवायचं? रेड दिलंय इथे रेड कलर भरायला आणि पानांमध्ये ग्रीन लिहिलंय की तिथे तो कलर भरायचा आहे. पण अजून आम्ही सगळे कलर ऍपल मध्ये भरून दिले. एबीसी हे घे हा रेड कलर आणि असं असं करा, कलरिंग करा. अरे रेड कलर, रेड कलर नाही करायचं भैया. हं करा रेड कलरने. हा रेड उजव्या हातात घ्यायचं आणि हा करा असं.
लवकरच आम्हाला एखादी ड्रॉइंग बुक आणावे. हा, येलो कलरची गरज नाही ऍपलला. ए बेट्टू, हाय. आधी हाय करून दे. ब्लॅक कलर असतो का रे? होय, ब्लॅक कलर ऍपल मध्ये असतो का? हाय करा सगळ्यांना. हॅलो हॅलो म्हण आधी. अय अय कलर्स हॅलो म्हण. हाय,
हॅलो काय म्हणते? हॅलो म्हण म्हण.
गुड नाईट. अरे आता गुड मॉर्निंग आहे, नाईट थोडीच आहे. नाही, मॉर्निंग. तुझं नाव काय? मयंक. अरे होय, रेड कलर भरायचा आहे ना. आणि उजव्या हाताने करायचं सगळा अभ्यास, डाव्या हाताने नाही. हे बा, इथलं कलरिंग करून झालंय. आता राजे चढलेत खुर्चीवर आणि बघा कसं खुर्ची सुद्धा रंगवून ठेवली आहे. ए ए ए शंभू, शंभूचे मित्र, शंभूच्या आप्पाचे मित्र आहेत. अं, हे यांच्याकडे आम्ही गेलो होतो लग्नाला. हे मुळे दादा, हा सौरभ दादा, राघव. अरे राघव पळाला तो. अरे शंभू, तुला काय जा ना, तो राघव पळाला ना. आम्हालाही आठवण येत राहते आधीमध्ये. त्याला जम्प करायचंय. आज गार्डनला आलेलो आहोत आणि शंभूच्या आप्पाचे मित्र म्हणजे शंभूचा मित्र राघव, त्यानंतर आम्ही लग्नाला गेलो होतो आत्तामुळे त्यांच्याकडे, ते दादा सगळे आलेले आहेत. सो कुठे गेला जम्पिंग वाला शंभू? हम्म. काढा शूज काढा. हो, आम्ही आज इथे जम्पिंग करणार आहे. आमचे राजे कधीच चाललेलं असतं. चला मारा उड्या, करा जम्प, करा जम्प करा. वा शंभू, उडी मारा, उडी मारा, वर चढ, वर वर चढा, घसरगुंडी सारखं चढा. जा बेटा चढ. Shambhu jump, jump Shambhu, jump करो. हा करा करा, नाही पडणार तू, नाही लागणार नाही तुला. जम्पिंग काही जमलं नाही आम्हाला, मात्र आम्हाला झोका छान खेळता येतो. आम्ही आता आलोय छान झोका खेळायला. बंडू. सो गाईज, शंभू आणि आई आम्ही दोघ जण खेळतोय झू झू. चला बाबा, रागवेल कोणी की लहान मुलांसाठी आहे, त्याच्या आता पण उठावं.